फॅमिलीतले बाकीचे आहेत, अर्ध्यांचे डिलीट केलेले आहे. त्यांच्याकडे वोटर I D आहे, सगळं आहे, सगळं आहे. हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. आणि काही ठिकाणी एकाच माणसाचं पाच पाच सहा सहा वेळा नाव आहे, कुठे बारा बारा वेळा देखील नाव आहे. ते जाणीवपूर्वक केलेलं आहे. बाकी
लागला, तुम्ही काय कारवाई करणार पुढे?
बघा, कायदेशीर आम्ही कारवाई करणार आहोत. त्यासाठी आधीच तक्रार केलेली आहे. याही पुढे लिगली म्हणजे लोकांसाठी, कारण बऱ्याच जणांना मतदान ते मग कोणालाही ते करतील मतदान, त्यांचा हक्क आहे तो. पण हे जे डिलीट केलं गेलं आणि ठराविक सरनेम आहेत, आडनावं ठराविक आडनावं आहेत, ती डिलीट केली गेलेली आहेत.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रामध्ये शेवटच्या टप्प्याचं मतदान सुरू आहे. असं असताना आपल्याला पालघर जिल्ह्यामधल्या मतदान केंद्रांवरती याद्यांचा घोळ पाहायला मिळतो. यादीमधून मतदारांचं नाव जो आहे तो गहाळ झालेला आहे. दोन दिवसापूर्वी सतीश ठाकूर यांनी केलेला आरोप कुठे ना कुठेतरी खरा होताना आपल्याला दिसतोय. आपण अनेक मतदार केंद्रावरती याचं विश्लेषण करतोय आणि हा हा जो प्रकार आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. अजीवजी, जाणीवपूर्वक केलेलं कृत्य आहे का? आपण जर पाहिलं तर बहुतांश मतदार केंद्रावरती हे दृश्य पाहायला मिळतं.
शंभर टक्के जाणीवपूर्ण केलेलं आहे. आम्ही त्याच्यासाठी आधीच तक्रार केलेली आहे. बोईसर आणि नालासोपारा या दोन मतदारसंघामध्ये, आणि नालासोपारामध्ये एक लाख नऊ हजार डिलीट केले आहेत, एक लाख त्रेपन्न हजार वाढवलेली आहेत, डिलीट केले आहेत. नवऱ्याचं मतदान आहे, बायक बाय बायकोचं डिलीट केलेलं आहे. फॅमिलीतले बाकीचे आहेत, अर्ध्यांचे डिलीट केलेले आहे. त्यांच्याकडे वोटर I D आहे, सगळं आहे, सगळं आहे. हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. आणि काही ठिकाणी एकाच माणसाचं पाच पाच सहा सहा वेळा नाव आहे, कुठे बारा बारा वेळा देखील नाव आहे. ते जाणीवपूर्वक केलेलं आहे. बाकी काही नाही.
आपण जर पाहतोय तर वरिष्ठ नागरिक या गोष्टीमुळे त्रस्त झालेले आहेत. आता मी विरारच्या एका मतदान केंद्रावरती होतो. एक साठ वर्षाची महिला मतदान करायचं म्हणून ती भावूक होती, परंतु कुठे ना कुठेतरी या सगळ्या प्रकारामुळे त्यांना मतदारांपासून वंचित राहावं लागलं. तुम्ही काय कारवाई करणार पुढे?
बघा, कायदेशीर आम्ही कारवाई करणार आहोत. त्यासाठी आधीच तक्रार केलेली आहे. याही पुढे लिगली म्हणजे लोकांसाठी, कारण बऱ्याच जणांना मतदान ते मग कोणालाही ते करतील मतदान, त्यांचा हक्क आहे तो. पण हे जे डिलीट केलं गेलं आणि ठराविक सरनेम आहेत, आडनावं ठराविक आडनावं आहेत, ती डिलीट केली गेलेली आहेत. ते आता योग्य तो आम्ही डिटेल आता घेतोय, कोणाकोणाची डिलीट झालेत आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई करतो. म्हणजे गेल्या वेळी त्यांनी मतदान केलेलं आहे, त्याच्या आधी कायम मतदान करतात. काही काहींची नावं आहेत आणि डिलीटचा शिक्का मारलेला आहे. काही जण करायला गेल्यावर त्यांच्या यादीमध्ये नावं नाहीत, इकडूनच्या यादीमध्ये नावं आहेत. तर हे जाणून बुजून केलेलं आहे आणि ठराविक आडनावच डिलीट केलेली आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर हा प्रकार आपल्याला संबंध मतदार केंद्रावरती पाहायला मिळतो. असं असताना निवडणूक आयोगाने केलेली खूप मोठी चूक आहे ही आपल्या समोर येते. Top ten Maharashtra news, Vasai Virar.